Audio Jungle.
Akhada Balapur येथे घरफोडी करून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांची चोरी करणाऱ्या चोरट्याला पोलिसांनी जेरबंद केले आहे. त्याला न्यायालयापुढे हजर केले असता चार दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालयाने दिले. याबाबत अधिक माहिती अशी की नऊ नोव्हेंबर दोन हजार अठराला भर दिवसा डॉक्टर हेंद्रे यांच्या घरी घरफोडी करून तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयांची चोरी करण्यात आली होती. सीसीटीव्हीच्या फुटेजवरून चोरट्यांनी पलायन केले होते. त्यानुसार सीसीटीव्हीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक काळे, गुन्हा शाखेचे भंडारवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक केंद्रे, लंबे व बाळापूर पोलीस स्टेशनचे व्यंकटेश केंद्रे यांनी मूळचा पुसद येथील रहिवासी असलेला फिरोज खान साहेब खान पठाण याला नांदेडच्या सहयोगनगरमधून अटक करून न्यायालयापुढे हजर करण्यात आले.
पोलीस स्टेशन आखाडा बाळापूर, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार अठरा, कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी हा गुन्हा नऊ अकरा दोन हजार अठरा रोजी वारंगा येथे भवानीनगर या परिसरामध्ये उच्चभ्रू वस्तीमध्ये डॉक्टर हेंद्रे साहेब व त्यांच्या शेजारी राहणारे वंजे यांच्या घरी म्हणजे दुपारी म्हणजे दीड ते दोनच्या सुमारास एका अज्ञात आरोपीने घराचा कडीकोंडा तोडून मोठी म्हणजे घरफोडी केलेली होती. त्यामध्ये एकूण तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे रुपयाचा म्हणजे मुद्देमाल म्हणजे सोन्या चांदीचे दागिने आणि नगदी पंच्याहत्तर हजार रुपये असा ऐवज चोरीला गेलेला होता. त्या ठिकाणी जे C C T V footage लावण्यात आले होते त्या फुटेजमध्ये आम्हाला काही फोटो प्राप्त झाल्या होत्या. त्या आधारे आणि एक स्कूटी मायस्ट्रो कंपनीची होती आणि त्या आधारे आम्ही आत्तापर्यंत मागच्या दोन महिन्यापासून त्या फुटेजच्या आधारे तपास करत होतो आणि त्या आधारे नमूद हे आज जो आरोपी आम्ही ताब्यात घेतला आहे त्या पूर्ण आर टी ओ ऑफिसमधनं वगैरे पूर्ण डिटेल ॲड्रेस वगैरे प्राप्त केले आणि काल मग हा आरोपी आम्हाला मिळून आल्यामुळे माननीय पोलीस अधीक्षक साहेब आदरणीय योगेश कुमार साहेब, अपर पोलीस अधीक्षक काळे साहेब या आणि डी वाय एस पी मुद्रा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एल सी बी स्थानिक गुन्हा शाखेचे पोनी भंडारा साहेब, त्याच्यानंतर पी एस I केंद्रे साहेब व त्यांचे लंबे साहेब आणि त्यांची सर्व टीम यांच्यासह आम्ही सर्व या प्रयत्नात होतो की बुवा हा आरोपी आपल्याला कुठे मिळेल. परंतु हा अत्यंत शातीर असा आरोपी आहे.
यांनी आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये बरेचसे असे गुन्हे केलेले आहेत. त्यामुळे त्यांनी जरी नांदेडचा ॲड्रेस आम्हाला त्या वाहनाचा क्रमांक मिळाला असला तरी तो आरोपी मूळ त्याचा जो राहणार आहे तो पुसदचा असल्यामुळे आणि इथे रेकॉर्डवर म्हणजे कुठंच नसल्यामुळे आम्हाला बऱ्याचशा अडचणी येत होत्या. परंतु आम्ही योग्य दिशेने तपास केला वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आणि हा आरोपी निष्पन्न केला आणि त्याला नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. आणि आरोपीला का अटक करून आज माननीय न्यायालयासमोर हजर केला असता न्यायालयाने त्याला एकतीस एक दोन हजार अठरापर्यंत पोलीस कस्टडी हां एकोणीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड म्हणजे दिलेली आहे. आणि सध्याला स्वतः माझ्याकडेच तपास आहे आणि आता इथून त्या गुन्ह्यामध्ये जे चोरी गेलेला माल वगैरे होता त्या अनुषंगाने त्याला विश्वासात घेऊन विश्वास विचारपूस करून गेला माल हस्तगत करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
Baban Hendre, star news, Akhada Balapur.